नमस्कार मंडळी, Awaghade family vlog मध्ये परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण दिवाळी स्पेशल नवीन रेसिपी घेऊन आले आहे, ती आहे बेसनच्या लाडूची. तर आपण ती बनवणार आहोत आज बेसनचे लाडू. तर चला पाहूया आपण बेसनच्या लाडूचे साहित्य. तर ही मी घेतलेलं आहे बेसनचं पीठ घेतलेलं आहे 1 किलो प्रमाणात. ही अर्धा किलो साखर घेतलेली आहे, घरची साखर आहे ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. आणि आपण याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी घेतलेले आहे काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत, हे पिस्ता घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक चम्मचभर मी ही घेतलेली आहे इलायची पावडर आणि अर्धा एक चम्मचभर मीठ घेतले चवीनुसार. तुम्हाला जर हवं असेल किंवा वाटत असेल की बेसन पीठमध्ये जर थोडीशी चव लागली पाहिजे तर त्याच्यासाठी थोडंसं तुम्ही मिठाचा पण वापर करू शकता. आणि मी आता हे गॅसवरती गरम करण्यासाठी तूप ठेवलेलं आहे. तर हे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण लाडू बांधायला घेऊ त्यावेळेस आपण त्याच्यात मिक्स करून घेऊ आणि भाजताना पण आपण तुपाचा वापर करणार आहोत. तर हे गरम करून तूप आता मी थोडं थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर आता आपण बेसन पीठ भाजण्यासाठी घेऊया. तर मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. गॅस गरम करून, गॅस चालू करून कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आता. तर आता मी ही 1 किलो घेतलेलं बेसनचं पीठ आहे ते कढईमध्ये गरम झालेले आहे कढई, त्याच्यामध्ये आता हे भाजण्यासाठी परतण्यासाठी ठेवते. तर याला आपण जोपर्यंत असा छान सुगंध आणि थोडंसं असं चॉकलेटी कलरचं होत नाही तोपर्यंत त्याला आपण परतून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे. जसं जसं भाजत येईल त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. तर याला खाली लागू द्यायचं नाही कढईला, तर याला थोडंसं हलवत राहायचं आहे आपल्याला सारखं. छान असा सुगंध यायला लागला आणि लाल लाल थोडंसं असं चॉकलेटी चॉकलेटी ब्राऊन कलर यायला लागला की याच्यामध्ये आपण तूप घालून थोडंसं भाजून घेणार आहोत. आणि मग याच्यामध्ये खाली घेऊन थंड करण्यासाठी थोडंसं घेणार, त्याच्यामध्ये आपण जी बारीक करून घेतलेली साखर आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता आता आपण बघा आपल्या बेसनचा कलर कसा चेंज व्हायला लागलाय, त्याचा रंग जरा थोडासा लालसर असा यायला लागलाय आणि बेसन आपण भाजून घेतो, याचा सुगंध पण असा छान असा सुटलेला आहे. तर बघायला आपल्याला खाली लागू द्यायचं नाही. लाल लाल कलर असा व्हायला लागलेला आहे आपल्या बेसनचा. आणि आपल्या Awaghade family vlog या चॅनलवरती आता मी बेसनचे लाडू बनवते आणि याच्या अगोदर मी बेसन, रवा बेसन याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर ते तुम्ही आमच्या Awaghade family vlog YouTube चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा आपला बेसनचा कसा रंग लालसर असा ब्राऊन कलरचा यायला लागला, मस्त असा छान सुगंध येतोय बघा. त्याच्यामध्ये आता आपण तूप टाकून घेऊयात. बघा हे असा मोठा चम्मचभर मी तूप याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त हवं असेल तरी पण तुम्ही करून घेऊ शकता मिक्स. पण आपण नंतर लाडू वळायला घेणार आहोत पिठी साखर मिक्स करताना, त्यावेळेस आपण ते गरम केलेलं तूप वापरणार आहोत. त्यामुळे बघा मी आता ह्या एक चम्मच पण मोठा टाकलेला आहे परतण्यासाठी, आपल्याला भाजण्यासाठी चांगलं मस्त असा खुसखुशीत आणि तोंडात टाकता विरघळणारे आपण बेसनचे लाडू बनवतोय. बेसन पीठ आपल्याला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे की आपले लाडू बेसनचे कडवट असे लागले नाही पाहिजे. बेसन पीठ जर व्यवस्थित भाजलं नाही तर असे कडवट अशा प्रकारचा याला चव येते. तर त्याच्यासाठी आपल्याला आपलं बेसन पीठ हे व्यवस्थित लालसर असं होईपर्यंत व्यवस्थित तूप टाकून व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण याला भाजून घेते व्यवस्थित. बघा आता हे तयार झालेलं आहे. याला मी गॅसवरून उतरून घेणार आहे आणि आपलं काजू बदाम आणि पिस्ता हे थोडंसं करपूस भाजून घेणार आहे याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी. तर बघा मी थोडंसं पातेलं गरम होण्यासाठी ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकणार आहे, थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी तूप टाकून घेणार आहे. आपल्याला दाताखाली आलं हाताना लाडू तर ते व्यवस्थित करपूस लागले पाहिजे, असे क्रंची लागले पाहिजे त्याला. गॅस कमी करून घेते, करपले नाही पाहिजे ते, थोडेसे असे हलके ते गरम करून घ्यायचे आपल्याला. हे एकदम असं कुरकुरीत झाले पाहिजे. तूप याच्यासाठी टाकायचं की मस्त असं कुरकुरीतपणा त्याला आला पाहिजे. तर आपले काजू बदाम आणि पिस्ता भाजून झालेत व्यवस्थित. तर आता आपण याला भाजलेल्या बेसन पिठामध्ये मिक्स करण्यासाठी घेऊया. पहा हे आपलं बेसन आता भाजून तयार झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये तुम्हाला जसं गोड प्रमाण आवडत असेल तसं तुम्ही याच्यामध्ये साखर, पिठी साखर तुम्ही मिक्स करू शकता. तर बघा ही मी पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा किलोच्या पेक्षा थोडंसं जास्त प्रमाण आहे, 750 ग्राम 700 ग्राम आहे. तर तुम्ही याच्यामध्येही मिक्स करून घ्यायचे, जसं तुम्हाला गोड हवं असेल, आपल्याला जसं वाटेल की बाबा गोड वाटते प्रमाण आपल्याला, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तसंच मी आता मिक्स करत करत याला मिक्स करून घेत घेत मिक्स करणार आहे. आणि हे आपले काजू बदाम भाजून घेतलेले आहेत मी करपूस थोडेसे, ते पण याच्यामध्ये मिक्स करून देणार आहे. आणि तुम्हाला दाखवलेली ही इलायची पावडर 1 चमचभर आणि चवीनुसार एक अर्धा चमचभर मीठ आहे. तर आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम आहे, जरा थोडंसं व्यवस्थित पकडून भाजणार याची दक्षता घेऊन आपण व्यवस्थित दिवाळी स्पेशल बेसनचे लाडू हे आपण बनवतोय. तर तुम्ही नवीन असाल, आमची ही रेसिपी पाहत असाल तर आमचा Awaghade family blog YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्ही बनवले असतील किंवा बनवणार असाल, बनवून झाले तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपले बेसनचे लाडू आमच्या साध्या आणि सोप्या पद्धतीत कसे झालेले आहेत. तर आता ही बाकी राहिलेली पण मी साखर याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर असं आपल्याला संपूर्ण ही साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. बघा किती मस्त तुपाचा इलायची पावडर याचा किती छान सुगंध येतोय आपल्याला. तर बघा हे आता असं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपण हे गरम केलेलं तूप याच्यामध्ये घालून घेणार. तर हे असं पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला तूप. गरम कढई तर आपण व्यवस्थित भाजणार नाही याचं बघून काळजी घेऊन हे मिक्स करून घ्यायचे. तूप पण गरम होतं थोडंसं, तर याच्यामध्ये बघा हे असं मिक्स करायचं, गरम गरम आहे.
असं आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला जाणवत असेल की आपले आता बाबा लाडू याचे बनत नाहीत किंवा वळून येत नाहीत, तर परत थोडंसं तूप गरम करायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा डालड्याचा वापर करू शकता याच्यामध्ये. तर कधी घाबरून जायचं नाही की आपल्याला बाबा तूप कमी पडले किंवा तेल कमी पडले तर याच्यामध्ये लाडू बनत नाहीत, तर आपण परत याच्यामध्ये गरम करून थोडंसं लाडू वळत नाही तोपर्यंत हे टाकून घ्यायचं आणि असं नरम नरम करून घ्यायचं मिक्स करून. तर तुम्ही बघू शकता आता बघा हे थोडंसं थंड झालंय आणि याला मी हाताने थोडंसं असं एकजीव करून घेते, मिक्स करून घेते. जे आपल्या काय गुठळ्या वगैरे काय असतील राहिलेल्या तर ते असे एकजीव करून घ्यायचे. बघा आता आपलं हे लाडू बांधायसारखं याचे असे मुटके बनायला लागले बघा, असे असे बनायला लागलेत असे मुटके बघा हे. तर हे पूर्ण आपल्याला एकसारखं साखर सगळं इलायची पावडर हे सगळं मिक्स झाले पाहिजे, हे असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघा पूर्ण असं ओलसर असं झालेलं आहे आपलं हे पीठ बेसनचं लाडू बांधण्यासाठी. बघा हे सगळं करत आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर असे प्रत्येक लाडू हे असं तुम्हाला जशी साईज हवी असेल ना तशा साईजने असे हलक्या हाताने असे बांधायचे. बघा पटकीना होऊन जातात लाडू, फटाफट होतात, जास्त वेळ जाऊ. फक्त गरम गरम तुम्ही हे जे आपण बनवलेलं असतं पीठ भाजून घेतलेलं ते पटकीना तुम्ही त्याच्यामध्ये हात घालून किंवा भाजलं जाईल, तुम्हाला चटके बसतात हाताला, तर थोडंसं हलकं थंड होऊ द्यायचं त्याला, म्हणजे हलवायला पण तुम्हाला मिक्स करायला पण जास्त वेळ लागणार नाही. बघा हे अशा प्रकारे हे बघा छोटे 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 सगळे असे लाडू बांधून घ्यायचे.
असे सर्व लाडू मी तुम्हाला तयार सगळे झाले की दाखवणार आहे. आपलं मी सांगितल्याप्रमाणे आपले बघा सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत. तर नक्कीच करून पहा बेसनच्या लाडूची रेसिपी.